नमस्कार पाहुयात महत्वाची बातमी मिरजेत मोहरम सण उत्साहात संपन्न इमाम यांच्या भेटीने सांगता गाड्या सजवून सरबत वाटप मिरजे मोहरम खतेब युवा मंच व ग्रुप वतीने स्वागत टेश उभा करण्यात आले होते मोहरम सणाच्या पारंपरिक मिरवणुकीत फुलांनी सजवलेल्या गाड्यातून सरबत वाटप करणाऱ्या मंडळाचे अध्यक्ष यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष माननीय विलास देसाई व नॅशनल असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजू शिंदे यांच्या हस्ते फुलगुच्छ व ट्रॉफी देऊन स्वागत करण्यात आले यावेळी पत्रकार माननीय इरफानभाई बारगीर माननीय दादासो पाटील माननीय अरुण देवर्षी माननीय वाजिद खतीब माननीय इजाज बारगीर माननीय दादासो यमगर माननीय किशन चौगुले व आयबी ग्रुप वाजिद खतीब युवा मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते महिला लहान मुले मुली व नागरिकांनी सरबत बुंदी घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती धन्यवाद प्रतिनिधी इरफान बारगीर सिवस न्यूज मराठी सांगली